घटना मोठी झाली. त्या घटना म्हणजे हा जो प्लेअर आहे तो प्लेअर वरून खाली पडला. पडल्यामुळं हायवे सर्व्हिस रस्त्यावर जाणारी जी प्रवासी होते त्यांची थोड्या ह्याच्यात वाचली, तरी पण दोन कर्मचाऱ्यांच्या पायाला लागले.
खाली घ्या.
आणि आज इथं टेक्निकल इथं कोणी नाही. विशेष म्हणजे सर्व जी वरिष्ठ जे टे-, टेक्निकली माणसं होती इथं नाही, तो काम सोडून गेले. विशेष म्हणजे अदानीचं आणि जेपीजेंचं आता संवाद न राहिलं, त्यामुळे या घटना वाढलेल्या आहेत. ती ह्यांना कोणी विचारणार? अदानींचा पण माणूस असा तर किती जर ॲक्सिडेंट झाले दुर्लक्ष करतात, कुठेही खड्डेही करतात.
वर घ्या जरा. बस.
आज इथं एवढी मोठी घटना झाली ही म्हणजे इतकं बोलण्याचा त्याचा आ-, आवाज एवढा जोरात, आजूबाजूची सर्व लोक गोळा झाली आणि नेमकं आम्हाला वाटलं काय कोण गावलं का, परंतु तसं काही गावलं नाही. ह्यांच्या, अ, हलगर्जीपणा टेक्निकल अनुभवी माणूस नसल्यामुळे ही घटना झालेली आहे.
अ, दादा तू थांब.
ना इथं झाली. सामान्य माणूस जर या प्लेअरच्या खाली चि-, च-, हे झाला असता, चिमटला असता, तर ह्या घटनेला जबाबदार कोण राहिलं असतं? प्रशासनानं कुठलं आम्हाला उत्तर दिलं असतं? घटना झाली नाही ठीक आहे, पण अजूनही लोक दुर्लक्ष करून अशा पद्धतीनं प्लेअर लावतात. यांनी इथून पुढं सुरक्षा घ्यावी, इथल्या लोकांचं जीवाची खेळून एवढंच म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.